मित्रांनो, देवाने मानवाला दिलेली सर्वात सुंदर भेट म्हणजे प्रेम. या प्रेमाने काय नाही करता येतं. प्रेमाने परमेश्वराला प्राप्त करता येते, रानातील पाखरांनाही जवळ करता येते. पण आजच्या काळात लोक या सुंदर प्रेमाचा गैरवापर करायला लागले. तर मित्रांनो, ऐकूया आजची सुंदर प्रेमकथा. नमस्कार, मी उत्तम वाघ स्वागत करतो माझ्या मनाचे हित या माझ्या चॅनलवर. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून घ्या आणि अशा सुंदर कथांचा आनंद घ्या. सीमा गाढ झोपेत होती. तिला दाराची बेल ऐकू येत होती, तरीही तिने दार उघडलं नाही. बेल बराच वेळ वाजत होती. शेवटी ती उठली आणि घड्याळ पाहिली. सायंकाळचे पावणे सहा वाजले होते. ती पळतच दार उघडते आणि तिच्या नऊ वर्षाच्या मुलाला घट्ट मिठी मारत त्याला सॉरी म्हणते. तो मागच्या अर्ध्या तासापासून बेल वाजवत होता, पण सीमाने दार उघडले नव्हते, म्हणून तो तिच्यावर खूप चिडला होता. तिने त्याला प्रेमाने समजावत शांत केलं आणि त्याचं दप्तर घेऊन दोघे आत आले. तिनेही त्याच्या आवडीचा नाश्ता चहा दिला आणि त्याला अभ्यासाला बसवलं. मग ती पुन्हा झोपली. तिला आज बरं वाटत नव्हतं. थोड्या वेळाने तिचा फोन वाजला. तिने त्या फोनकडे पाहिलं, पण उचलला नाही. फोन वाजून वाजून बंद झाला. पुन्हा फोन वाजला आणि तिने पाहिलं, तो कॉल राहुलचा होता. राहुल तिचा नवरा. सीमा फोनवर हळू आवाजात, बोला ना, काय झालं माझ्या सीमूला? ती रडायला लागली आणि तो पुन्हा विचारतो, बोल ना यार, काय झालं? ती, काही नाही. मग का रडतेस? राहुलने विचारलं. काही नाही, तुम्ही घरी या लवकर, तिने राहुलला सांगितलं. तो, हो ग माझी सोना, मी लवकर येतो. तुम्ही दोघी तयारी करून ठेवा, आपण बाहेर जेवायला जाऊ. आणि तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. आवरा पटकन, मीही निघतो. राहुलने फोन कट केला. सीमाने बेडच्या बाजूला ठेवलेला राहुलचा फोटो घेतला. त्या फोटोवर खूप प्रेमाने हात फिरवला आणि मोठ्याने रडत त्या फोटोला हृदयाशी धरला. मी खूप नीच आहे, तरीही माझ्यावर एवढं प्रेम करता. तुमच्या निर्मळ प्रेमाचा मी विश्वासघात केलाय. तिला आता मागचे दिवस आठवायला लागले. तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं होतं. ती कामानिमित्त पुण्याला आली होती.
तिच्या मामींच्या बहिणीकडे थांबली होती. ती दोन दिवस थांबून घरी जायला निघाली. तिने दार उघडले तर समोर खूप सुंदर तरुण डोरबेल वाजवण्यासाठी हात वर करून उभा होता. ती त्याला एकटक पाहत उभी होती. तोही तिला खूप प्रेमाच्या नजरेने पाहत होता. दोघेही एकमेकांमध्ये गुंतले होते. शेवटी तिच्या मामीच्या बहिणीने तिच्या हाताला चिमटा काढला तेव्हा ती कुठे भानावर आली आणि खूप लाजली. त्या तरुणाने मामीच्या बहिणीला विचारलं, कोण आहेत ह्या सुंदरी? सीमा. आणि तो तरुण तरीही दोघी पाहतच होणे होते. त्या म्हणाल्या, ताईंची भाची आहे. ते घरात आले. सीमाने त्याला पाणी दिलं आणि चहा करायला किचनमध्ये गेली. आणि तिच्या मामीने सांगितलं, काय मग सीमा, आवडला का राहुल? सीमा लाजत म्हणाली, काय मामी, काहीतरीच. मामी म्हणाली, बघा बरं, खूप छान स्वभाव आहे त्याचा आणि चांगल्या कंपनीत जॉबला आहे. तू म्हणशील तर आत्ताच बोलणी करते लग्नाची. तेवढ्यात राहुल किचनमध्ये आला आणि त्या मामींना म्हणाला, काय गप्पा चालल्यात मामी भाचींच्या? सीमाने लगेच त्याच्याकडे पाहिलं. तोही तिलाच पाहत बोलत होता. मामी म्हणाली, ही सीमाला तू खूप आवडला आहे. मला म्हणते राहुलला लग्नाचं विचारा ना. राहुलनेही लगेच होकार दिला. म्हणाला, मला ही सीमा खूप आवडली आहे. मामींनी पुन्हा तिला विचारलं. सीमा म्हणाली, काय मामी, असं कसं अचानक? तो म्हणाला, राहू दे काकू, तिची इच्छा नसेल तर का जबरदस्ती करते? आणि तो किचनमधून बाहेर जायला लागला. तेवढ्यात सीमा बोलली, मी कुठे नाही बोलली. हो पण तर नाही बोलली तू, राहुल म्हणाला. सीमाने त्याला चहाचा कप देत म्हणाली, उद्या ये घरी आणि मग माझ्या हात. मी तर तयारच आहे, फक्त माझ्या घरच्यांनी होकार द्यायचा उशीर आहे आणि त्यांनी नकार दिला तर, राहुल बोलला. त्या दोघांचं लग्न तर पहिल्या भेटीतच जमलं होतं. त्या रात्री राहुल स्वतः तिला सोडायला आला. दोघेही ट्रॅव्हल्समध्ये एकमेकांच्या मिठीत प्रेमाच्या गप्पा मारत होते. त्यांचे प्रेम पाहून असं वाटत होतं हे कित्येक जन्मानंतर आज भेटले होते. सीमाच्या आई वडिलांनी त्या दोघांचं लग्न खूप धूमधडाक्यात लावून दिलं. दोघेही त्यांच्या आयुष्यात खूप खुश होते. एक वर्षानंतर सीमा राहुलचा एक सुंदर मुलगा जन्मला. त्यांच्या आयुष्यात सर्वत्र सुख समाधान होतं. असं आनंदी आयुष्य जगताना त्यांच्या लग्नाला आठ वर्षे झाले. राहुल मागच्या दोन तीन महिन्यापासून सीमाकडे लक्ष देत नव्हता. त्याचंही कंपनीत खूप काम वाढलं होतं, पण सीमाला हे कळतच नव्हतं. ती त्याच्याकडून नाराज राहायला लागली. तिला त्याच्याकडून सुखही मिळत नव्हतं आणि तिचं कशातच मन लागत नव्हतं. ती दिवसभर पडून राहायची. असंच एक दिवस दुपारी तिच्या दाराची बेल वाजली. तिने लगेच दार उघडलं.
समोर एक पस्तीस वर्षीय स्मार्ट तरुण उभा होता. तिने त्याला विचारलं, कोण पाहिजे? तो म्हणाला, सॉरी, मी तुम्हाला त्रास दिला. हे तुमचे शेजारी कुठे गेले आहेत माहिती आहे का? सीमा म्हणाली, त्यांना जाऊन एक आठवडा झाला आहे. कधी येतील काही सांगता येणार नाही. त्यावर तो म्हणाला, ते आल्यावर मला कळवणार का? सीमा म्हणाली, हो कळवणार, पण त्यासाठी मला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्यावा लागेल. तो हसत म्हणाला, मग घ्या ना नंबर. ती म्हणाली, थांबा मी मोबाईल आणते. आणि ती आत गेली आणि त्याला आवाज दिला, अहो घरात या ना, मी पाणी आणते. तिने त्याला पाणी दिलं. त्यानेही तिला त्याचं नाव प्रसाद सांगितलं आणि नंबर दिला. दोघांची ओळख झाली. तो आता जायला निघाला. सीमा म्हणाली, थांबा मी सरबत केले. आणि तो थांबला. सीमा म्हणाली, सीमाने दोन ग्लास छानसं सरबत आणलं. दोघांनी सरबत पिलं. प्रसाद तिला खूपच प्रेमळ नजरेने बघत होता. त्याच्या नजरेला सीमानेही ओळखलं होतं. प्रसाद म्हणाला, तुम्ही काहीतरी दुःखी दिसताय, काही प्रॉब्लेम आहे का? मी तुमची काही मदत करू शकतो का? जर तुमचा काही प्रॉब्लेम मला सांगितला तर. सीमाने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, माझा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, तुमच्याकडून नाही सॉल्व्ह होणार. तो हसत म्हणाला, असा कोणता प्रॉब्लेम नाही जो प्रसादकडून सॉल्व्ह होणार नाही. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवून बघा. ती आता त्याच्या शब्दांनी इम्प्रेस व्हायला लागली होती. तो म्हणाला, आज सायंकाळी मला भेटा, मी तुमची प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. ती म्हणाली, स्वतःवर खूपच विश्वास दिसतोय, चला आधी मला सांगा बरं, माझं दुःख, माझा प्रॉब्लेम काय आहे? तो हसतच उठला आणि डोळ्यावर गॉगल लावत म्हणाला, मी सहा वाजेला कॉफी शॉपवर तुमची वाट पाहीन. आणि तो गेला. तीही त्याच्या मागे गेली. त्याने युनिकॉर्न वळवली. ती त्याला म्हणाली, मी नाही आली तर? तरीही मी तुमची वाट पाहीन. आणि तो फुल स्पीडने गेला. सीमा त्याला जाताना पाहत राहिली आणि मनात विचार केला, खरंच मी याच्याकडे जायला पाहिजे का? आणि तो माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल का? असे अनेक प्रश्न तिच्या मनात येत होते. तिचं मन आता प्रसादकडेच लागलं होतं. तिला आता झोपही येत नव्हती. तिचा मुलगा तिच्या आईबाबांकडे होता. तिची प्रसादकडे जायची इच्छा तर होती, पण राहुलचं काय, त्याने विचारलं तर काय सांगायचं हे तिला कळत नव्हतं. त्याच विचारात ती झोपली आणि तिची झोप फोनच्या रिंगने मोडली. तो राहुलचा फोन होता. तिने रिसीव्ह केला. राहुल म्हणाला, सॉरी सीमा, मी दोन दिवसांसाठी दिल्लीला कंपनीच्या कामासाठी जात आहे. तू दोन दिवस ॲडजस्ट कर ना प्लीज. तिनेही ओके केलं आणि तिने टाईम पाहिला. सहा वाजायला दहा मिनिटं बाकी होती. तिने तशीच घाईत तयारी केली.
ग्रीन साडी, मॅचिंग ब्लाऊज, बांगड्या, खूप सुंदर शृंगार केला आणि ती निघाली. राहुलचं आता काही टेन्शन नव्हतं. ती बरोबर सहा चाळीसला तिथे पोचली. प्रसाद हातात गुलाब धरून दारातच उभा होता. दोघांनी एकमेकांना पाहून स्माईल दिली. प्रसादने तिला गुलाबाचं फूल देऊन तिचं स्वागत केलं. ती त्याच्या स्वागताने भारावून गेली आणि thanks म्हणत दोघे आत आले. आज तब्बल सात महिन्यांनी तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. ती प्रसाद सोबत खूप खुश दिसत होती. त्याने तिचा हात त्याच्या हातात घेतला आणि तिला म्हणाला, तुला प्रेमाची गरज आहे आणि ते मी तुला जेवढं पाहिजे त्यापेक्षाही जास्त देईन. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव म्हणजे झालं. ती त्याला खूपच टक लावून बघत होती. प्रसादने तिला त्याच्या प्रेमात सीमाला पूर्ण डुबवलं होतं. त्यांनी कोल्ड कॉफी पिली. सीमा प्रसाद सोबत खूप प्रेमाने गप्पा मारत होती. दोघेही विवाहित होते. प्रसादने तिला सांगितलं, माझी पत्नी मागच्या एक वर्षापासून वेगळी राहते. मलाही खूप एकटं वाटतं. आज तुला पाहिलं आणि मनात असं वाटलं की तूही माझ्यासारखी पती असून एकटी आहेस. आपल्या दोघांचं दुःख सारखंच आहे. तू जर म्हणशील तर आपण दोघेही खूप खुश राहू शकतो. त्यासाठी आपल्याला सोबत राहावं लागेल, तेही खूप प्रेमाने. तू मला प्रेम दे, मी तुला प्रेम देईन. दोघेही एकमेकांच्या हातात हात धरून बसले होते. सीमा म्हणाली, तुझं म्हणणं खरं आहे, पण पण काय, समाज काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील यांचा जर विचार केला ना तर पूर्ण आयुष्य जगण्याआधीच हे जग सोडून जावं लागेल. प्रसाद चिडून म्हणाला. तिने त्याला सांगितलं, मग कसं करायचं? तो म्हणाला, आपण असंच भेटायचं आणि आपलं प्रेम एकमेकांना द्यायचं. तिलाही आता त्याचं म्हणणं पटतं. ते एकमेकांच्या हातात हात धरून तिथून निघाले. पावणे आठ वाजले होते. प्रसाद सीमाला त्याच्या फ्लॅटवर घेऊन गेला आणि त्या दोघांनी एकमेकांना मिठी मारली. दोघेही प्रेमाच्या सागरात खोलवर बुडाले आणि दोघांनीही एकमेकांना भरपूर सुख दिला. आता दोघेही दररोज भेटायला लागले. त्यांचं अनैतिक प्रेम हळूहळू फुलत गेलं. इकडे राहुलचा तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवून होता आणि सीमा त्याचा दररोज विश्वासघात करत होती. सीमा आपला मागे काय कृत्य करत आहे त्या बिचारा साध्या भोळ्या राहुलला काहीच कळत नव्हतं. तिचं मन प्रसाद शिवाय लागतच नव्हते. ती आता नेहमी त्याचाच विचार करायची. प्रसाद तिला लग्नाची स्वप्न दाखवायला लागला होता. आपला संसार सुखाचा व्हावा यासाठी तो तिला राहुलकडून पैसे काढायला लावायचा. सीमाही राहुलकडून काही ना काही कारण सांगून पैसे घ्यायची आणि प्रसादला द्यायची. तो तिच्या पैशांसाठी वापर करत आहे हे तिला कळायला खूप वेळ लागला. त्या दोघींच्या अनैतिक प्रेम संबंधांना आता दीड वर्ष झालं होतं आणि सीमा आता त्याच्यावर लग्नासाठी दबाव टाकत होती आणि प्रसाद तिला टाळाटाळ करत होता.
आणि एक दिवशी त्याने तिला पाच लाख रुपये आणायला सांगितले आणि म्हणाला, आपण भारताबाहेर जाऊन राहू. ती म्हणाली, एवढे पैसे मी कुठून आणू? तो हसत म्हणाला, माग ना तुझ्या नवऱ्याकडे, तो तुला खूप प्रेम करतो, तुला नाही म्हणणार नाही. तीही त्याला चिडत म्हणाली, आत्तापर्यंत तीन लाख रुपये आणून तुला दिले आणि प्रेम तर तूही मला करतोस ना. तो म्हणाला, माझ्याकडे पैसे नाहीत ना म्हणून, आणि चांगली लाईफ जगण्यासाठी पैसा तर लागतोच. ती त्याला सांगते, आता राहुलकडे पैसे नाही तर कुठून आणू मी? तू माझ्यावर प्रेम करत होता का पैशांवर? हे बघ बेबी, मी तुझ्यावरच प्रेम करतो, पण नुसतं प्रेम करून जगता येत नाही. ती म्हणते, मग आपण दोघी नोकरी करू, होईल हळूहळू सर्व व्यवस्थित. पण प्रसाद ऐकतच नव्हता. शेवटी ती रागात घरी आली. तिला काहीच कळत नव्हते आता काय करायचं. ती दुसऱ्या दिवशी त्याला भेटली आणि रागातच म्हणाली, तुला माझ्याशी लग्न करायचं आहे की नाही ते सांग. तो तिला प्रेमाने मिठीत मारत म्हणाला, हो, लग्न तर करावंच लागेल. ती म्हणाली, मग आपण उद्याच पळून जाऊन लग्न करू. तो तिला खूप प्रेमाने हो म्हणतो, पण त्याआधी मला प्रॉमिस कर. ती म्हणते, कसलं प्रॉमिस? तो म्हणतो, सांगतो, आधी प्रॉमिस कर. ती त्याच्या शब्दावर विश्वास ठेवून प्रॉमिस करते आणि प्रसाद तिला सांगतो, आपल्या पैशांचा प्रश्न मिटला आहे. माझा एक एन आर आय मित्र आहे, तो दहा लाख रुपये द्यायला तयार आहे. ते ऐकून सीमा आनंदात त्याला मिठी मारते. तोही तिला पूर्ण मिठीत घेऊन खूप प्रेमाच्या गोष्टी करतो आणि तिला सांगतो, त्या पैशांनी आपली लाईफ पूर्ण हॅप्पी होईल, सर्व व्यवस्थित होईल. तीही आनंदून म्हणते, मग कधी जायचं आपण? तो तिला फक्त बघत होता, काहीच बोलत नव्हता. ती त्याला पुन्हा पुन्हा बोलत होती, प्रसाद काय झालं, तू काही बोलत का नाही? आणि तो तिला हसत म्हणतो, तू माझ्यासाठी काय करू शकते? ती हसत म्हणते, मी तुझ्यासाठी माझ्या नवऱ्याला सोडून आली, त्याच्याकडून तीन लाख रुपये आणून दिले, तुला माझं सर्वस्व दिलं, अजून काय करू? तो म्हणतो, फक्त एक काम करायचं. ती म्हणते, काय? प्रसाद म्हणतो, माझ्या एन आर आय मित्राला तू खूप आवडली आहे आणि त्याला तू एका रात्रीसाठी हवी आहे. हे ऐकताच ती प्रसादच्या कानाखाली वाजवते आणि त्याला म्हणते, हे तुझं प्रेम आहे, पैशांसाठी मला मित्रांसोबत असं काही करायला लावतो, लाज नाही का वाटत रे तुला? तो तिला प्रेमाच्या शब्दात देऊन कसं तरी मनवतो आणि तीही त्याच्या प्रेमापोटी त्या गोष्टींसाठी तयार होते. प्रसाद तिला रात्री त्याच्या फ्लॅटवर त्याच्या मित्राजवळ पाठवतो.
सीमा प्रसादच्या एन आर I मित्रासोबत रात्र घालवते, पण तिला या गोष्टीची खूप किळस वाटते. पण प्रसाद तिच्या मनातून हे सर्व काढतो आणि तिला म्हणतो, त्याने दहा लाख माझ्या अकाउंटमध्ये टाकले आहेत, आता आपली लाईफ खूप हॅप्पी होईल, आपण दुबईला खूप आनंदाने आपलं आयुष्य जगू. आता तू तुझे दागिने कपडे घेऊन ये, आपण रात्रीच्या फ्लाईटने दुबईला जाऊ. सीमा ही लगेच घरी जाते. तिचे सर्व कपडे दागिने घेऊन तयारी करते. सोबत तिच्या मुलालाही घेते, कारण तिच्या मुलात तिच्यात खूप जीव होता. ती घरून निघण्याआधी त्याला कॉल करते, पण त्याचा फोन not reachable येतो. ती टेन्शनमध्ये येते आणि तशीच त्याच्या फ्लॅटवर जाते, पण प्रसाद फ्लॅटवर नसतो. ती पुन्हा पुन्हा फोन लावते, पण फोन काही लागत नाही. तिला आता काही सुचत नव्हते. प्रसाद गेला तर गेला कुठे, त्याने आपल्याला धोका तर नाही दिला ना, असं तिला आता वाटायला लागतं. आणि ती अशीच पूर्ण फ्लॅट फिरत असताना तिला एक लेटर सापडते. ते लेटर पाहून तिचे हातपाय गळतात. तिच्या मनात जी शंका होती ती स्पष्ट तिला दिसत होती आणि तिचा घात झाला हे तिच्या लक्षात येते. त्याने त्यात लिहिले होते, सॉरी सीमा, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकतो. मी तर फक्त तुझ्या शरीरावर प्रेम, तुझ्या पैशावर प्रेम केलं आणि जर मी तुझ्याशी लग्न केलंही असतं पण तुझा काय विश्वास करायचा? तुला जर माझ्यापेक्षा चांगला पुरुष भेटला असता तर तू मला सोडलं असतं. अगं मूर्ख स्त्री, तू तुझ्या नवऱ्याची झाली नाही तर माझी काय होशील? आणि तसाही मी विवाहित आहे, मला दोन मुलंही आहेत. मला विसर आणि शोध अजून कोणी दुसरा भेटेल तुला. ती चिठ्ठी वाचून तिची तब्येतच बिघडली. ती स्वतःच्या नजरेत पडली होती. आपल्याकडून खूप मोठी चूक झाली आहे हे तिच्या लक्षात आलं. तिला आता काय करायचं, कुठे जायचं काही सुचत नव्हतं. तिच्या मनात आता आत्महत्या करण्याचा विचार आला, पण समोर तिचा मुलगा होता. माझ्यानंतर माझ्या मुलाचं काय होईल म्हणून ती आत्महत्याचा विचार डोक्यातून काढते आणि या सर्व घटनेची राहुलकडे माफी मागण्याचा विचार करते. त्याने जर आपल्याला माफ केलं तर ठीक आहे, नाहीतर माझ्या मुलाला घेऊन मी वेगळी राहीन असं म्हणत ती घरी येते. मुलाला शाळेत पाठवते आणि ती टेन्शन करत झोपते. सीमा राहुलच्या फोटोला छातीला लावून हुंदके देत रडत होती. राहुल आणि तिचा मुलगा रूममध्ये येतात. ती राहुलला पाहून घट्ट मिठी मारते आणि खूप रडते. त्याची माफी मागते. तो तिला रडायचं कारण विचारतो, पण ती काहीच बोलत नाही. तो तिला मिठीतून बाहेर काढतो. तिला बेडवर बसून खूप प्रेमाने विचारतो, काय झालं एवढं रडायला? ती त्याला पाहून हुंदके देत रडत होती. राहुल थोडा रागवत म्हणाला आणि सीमाने त्याला सर्व काही सांगितलं. राहुलला त्या गोष्टी ऐकून खूप मोठा धक्काच बसला. तो रडतच तिला म्हणाला, सीमा, काय कमी होती ग माझ्या प्रेमात? माझ्या आईनंतर मी तुझ्यात माझी आईच बघायचो. आजवर तू मला तिच्यासारखंच प्रेम दिलं आणि त्याबद्दल तू माझा विश्वासघात केला.
अगं एकदा तरी विचार केला असताना माझ्या प्रेमाचा. माझ्या घरातून थोडं दुर्लक्ष काय झालं तर तू त्याचा असा गैरफायदा घेतला. एवढी मेहनत आम्ही कुणासाठी करतो? आमचं कुटुंब सुखी व्हावं, त्यांनी सर्व गोष्टींचा आनंद सुख भोगावं. आणि तुम्ही बरं त्या नालायकाने तुला नकार दिला आणि तू माझ्याकडे परत आलीस, नाहीतर गेली असती तोंड काळं करून. माझं काय झालं असतं तुझ्या विना? तुझा चेहरा पाहत नाही तर माझं मन बेचैन राहतं. पण तुला या गोष्टी नाही कळणार, कारण त्यासाठी मनापासून प्रेम करावं लागतं आणि ते मी केलंय, पण तू नाही केलं. राहुलही खूप रडत होता. ती त्याला समजावत होती. ती त्याला म्हणाली, मी चुकले, मला माफ करा ना. आणि ती त्याच्या पायावर पडून रडत होती. पण राहुलने तिला माफ नाही केलं. राहुल रडून रडून झोपला. सीमाही त्याच्या पायांना धरून तशीच पडली होती. त्यांचा नऊ वर्षाचा मुलगाही रडत होता. सीमाला उठवत होता, पण ती काही उठली नाही. त्याच्या मुलाने खूप मोठ्याने रडत सीमाला उठवत होता, आई उठ ना. पण ती जराही हालचाल करत नव्हती. मुलाने आता राहुलला उठवलं, बाबा बघा ना, आई उठत नाही. राहुलही मुलाचं बोलणं ऐकून खडबडून जागा झाला. त्याने तिला मांडीवर घेतलं, तिला उठवलं, पण ती नाही उठली. त्याने तोंडावर पाणी शिंपडलं, तरीही सीमा नाही उठली. तो खूप घाबरला आणि तिला दवाखान्यात नेला. डॉक्टरांनी तिला चेक केलं आणि म्हणाले, येईल थोड्या वेळाने शुद्धीवर. त्यांनी काही खाल्लं नसेल किंवा काहीतरी टेन्शनमुळे असं झाले असेल. त्यांचा मुलगाही रडत म्हणाला, बाबा आई बरी होईल ना? राहुलने त्याला आपल्या हृदयाशी घट्ट धरत सांगितलं, हो बाळा, ती लवकर बरी होईल. राहुलनेही देवाला प्रार्थना केली सीमा लवकर बरी व्हावी म्हणून, कारण तिने कितीतरी जरी मोठा गुन्हा केलेला होता तरी ती त्याच्या मुलाची आई होती, त्याचं प्रेमही होतं, म्हणून त्याने तिला माफ करायचं ठरवलं. आणि थोड्या वेळाने सीमा शुद्धीवर येते. तिच्या मुलाला मिठीत घेत राहुलला खूप प्रेमळ नजरेने पाहत होती. हात जोडून माफी मागते. राहुलही तिला हसत माफ करतो आणि तिला नारळ पाणी पाजतो. तीही त्याच्याच हातातून ते पिते. दोघेही मिठी मारतात. सीमा म्हणते, आजपासून मी तुम्हाला वचन देते, यापुढे स्वप्नात सुद्धा दुसऱ्या पुरुषाचा विचार करणार नाही. राहुलही तिला प्रॉमिस करतो, आजपासून मीही तुला एक प्रॉमिस करतो, तुला भौतिक सुखासोबत शारीरिक सुखही भरपूर देईन. तू कितीही नकार दिला तरीही मी काही ऐकणार नाही. चालेल ना तुला? ती, हो, मीही तुमच्या इच्छेचा नेहमी आदर करेल.
Rahul, love you, love you too Simu. आणि ते तिघी आनंदाने हॉटेलात जेवणासाठी जातात. तर भावांनो, या क्षणिक सुखाने कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त झालेत आणि तरीही लोक या अशा गोष्टी करतात. पण शेवटी काय मिळतं? तुम्हाला काय वाटतं? राहुलने सीमाला माफ करायला हवं होतं की नाही? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. भेटूया एका नव्या कथेत. नमस्कार.